शोधला राखण्यागड महाराष्ट्राचा, नाथाला लाभला वारसा, लाभला वारसा तेजस्वी भगव्याचा. सुभेदार शोधला, सुभेदार शोधला राखण्यागड महाराष्ट्राचा, लाभला वारसा तेजस्वी भगव्याचा, तेजस्वी भगव्याचा. के पार वाहण्या, के पार वाहण्या, काठ मराठी कडा, महाराष्ट्र घडवण्या, पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना,
वाघाच्या चालीने, वाघाच्या चालीने महाराष्ट्र गाजवला, महाराष्ट्र गाजवला. हो धगधगत्या पाणीने, वाघाच्या चालीने, वाघाच्या चालीने महाराष्ट्र गाजवला, महाराष्ट्र गाजवला. रणरण्या पाटीने, रात्रंदिन कष्टाने महाराष्ट्र गाजवला, महाराष्ट्र गाजवला. धर्मवीरांचा, गरीब जनतेच्या, गरीब जनतेच्या कल्याणाचा वारसा बाळासाहेबांचा, मराठी मातीचा, हिंदुत्वाचा, हिंदुत्वाचा, लोकनाथ लोकनाथ हक्काची, हक्काची, एकनाथ एकनाथ संकटात मदतीचा, संकटात मदतीचा एक हात तू, लोकनाथ लोकनाथ हक्काची, हक्काची, एकनाथ एकनाथ संकटात मदतीचा एक हात, मदतीचा एक हात तू. हो बळीराजासाठी, राजासाठी लढला जीवाचं, स्वतःच्या जीवाचं देऊन सवलत, देऊन सवलत दिलं शेतीला तू, दिलं शेतीला तू बरं थांबलास तू, थांबलास तू, नाही थकलास, नाही थकलास तू, नाही थकलास तू, नाही थकलास तू, साऱ्या जगाला, साऱ्या जगाला. लाडक्या बहिणीला, माहेरची भेट, माहेरची भावांना रोजगार दे, रोजगार दे.
सुखी संसारात, सुखी संसारात, खुणाविते पंढरी, खुणाविते पंढरीची वाट. एकनाथ तू, लोकनाथ हक्काची, एक साथ तू, एक साथ तू, एकनाथ तू, लोकनाथ तू,
Manually designing precision acquisition circuits is a thing of the past. With Signal Chain Designer by Analog Devices, you can simulate the different architectures, swap out parts, and much more. No more scanning datasheets, no more lengthy calculations in Excel, and no more delays. This revolutionary tool comes pre-configured with a number of examples to help get you started. Once you're satisfied with your signal chain designs, you can export to LTSpice for final tweaks and verification. Visit analog.com/signalchaindesigner.
Maharashtra उजळण्या आला सूर्य आसमंतात, समरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ. हो महाराष्ट्र उजळण्या आला समरी लाभली त्याला लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा. एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा shivsena, सज्ज पुन्हा shivsena, सज्ज पुन्हा shivsena, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा shivsena, सज्ज पुन्हा shivsena.
हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. हो, हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. धर्मवीर नावाने झुकल्या सर्व गनिमी माना, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना. सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. हो, शिवसेना हा पक्ष नसे ही चळवळ आहे अवघी, धनुष्य आले हाती मग चलताण कशाचा अवधी. हो, शिवसेना हा पक्ष नसे ही चळवळ आहे अवघी, धनुष्य आले हाती मग चलताण कशाचा अवधी. बाण लाव कर्तव्याचा अनठेच विरोधी फणा, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना. सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. सुभेदार शोधला राखण्या गड महाराष्ट्राचा, नाथाला लाभला वारसा तेजस्वी भगव्याचा. सुभेदार शोधला राखण्या गड महाराष्ट्राचा, नाथाला लाभला वारसा तेजस्वी भगव्याचा. ध्वज हा अटके पार वाहण्या ताठ मराठी कणा, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना. सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.
तू सामान्यांचा, आदिवासी कातकरी सर्वजनांचा. एकनाथ तू लोकनाथ, एकनाथ एक साथ तू, एकनाथ तू लोकनाथ. संकटात एक हात तू, एकनाथ तू, लोकनाथ तू, वादळात हक्काची एक साथ तू, एकनाथ तू, लोकनाथ तू, संकटात मदतीचा एक हात तू, एकनाथ तू, लोकनाथ तू, वादळात हक्काची एक साथ तू, एकनाथ तू, एकनाथ संकटात मदतीचा एक हात तू. हो धगधगत्या वाणीने, वाघाच्या चालीने, हिंदुत्व बाण्याने महाराष्ट्र गाजवला. हो धगधगत्या वाणीने, वाघाच्या चालीने, हिंदुत्व बाण्याने महाराष्ट्र गाजवला. रणरणत्या वाटेने, निधड्या तू छातीने, रात्रंदिन कष्टाने महाराष्ट्र गाजवला. घेतलास तू वसा धर्मवीरांचा, गोरगरीब जनतेच्या कल्याणाचा, राखला वारसा बाळासाहेबांचा, मराठी मातीचा हिंदुत्वाचा. एकनाथ तू, लोकनाथ.
जेव्हा मार्केट क्रॅश होतं किंवा मोठं करेक्शन होतं, त्यावेळेस स्टॉकचं झालेलं नुकसान पण आपल्या.
तुम्ही केली आहे. मला वाटतंय बंद आम्ही करणार. आता काय नाव घेऊन कोणाला मला मोठं करायचं नाहीये, पण सुरुवात तुम्ही केली आहे, बंद आम्ही करणार.
एखादा कीर्तन करता कीर्तनात सांगतोय.
अरे अफजल खान एकदा नाही दोनदा फाडला गेला.
हो धगधगत्या वाणीने, वाघाच्या चालीने, हिंदुत्व बाण्याने महाराष्ट्र गाजवला.
एकदा फाडला शिवाजी महाराजांनी आणि दोनदा अर्थात त्या प्रतापगडच्या पायथ्याला त्या अफजल खडगं होतं, तो 32 दाताचा बोकड महाराजांनी फाडला.
हो धगधगत्या वाणीने, वाघाच्या चालीने, हिंदुत्व बाण्याने महाराष्ट्र गाजवला.
त्याच्यावरती जे काही अतिक्रमण झालं होतं, जे काही त्याचं मजार केली होती, त्याचे गोडवे गात होते. हे गोडवे गाणारे कोण?
रणरणत्या वाटेने, निधड्या तू छातीने, रात्रंदिन कष्टाने महाराष्ट्र गाजवला.
हे गोडवे गाणारे ज्यांनी कीर्तनाला विरोध केला का नाही तेच होते.